कांद्याला काय काय नाही ते मजूर म्हणलं होतं.
कशानं ग? नमस्कार. लय दिवसात आज व्हिडिओ काढायला लागलोय बरं का. इथं आईच्या भाकरी चालू आहे त्या. भूताष्टलच होतो, आज आम्ही आलोय इकडं. आता बघा, स्वयंपाकाला बसली. आता दिवस मावळत आलाय, भाकरी करायला लागली. आता दुखत असतंय का? इकडं आल्यामुळे दुखायला लागलं.
इकडे आले म्हणून डोकं दुखतंय, काय करायचं?
हा, किती करायचे ते भाकरी? दोन तीन भाकऱ्या करून बसली. आतमध्ये काय होतंय, लय मुंग्या होत्या ते. थोडंसं जरी खरकट सांडलं की मुंग्या भरपूर होत्या. त्याच्यामुळे आई म्हणली बाहेर स्वयंपाक करू. आई करते भाकरी, आता मी करणार आहे कालवण पिलवण करावं. मसाला ते करून ठेवलाय सगळा. हे बघा कशा भाकरी केल्या त्या आमच्या आईनं.
छान केलं.
आणि आईला एकदम कडक भाकर लागते बरं का. असे ते आपण एकावर एक ठेवतो तशी भाकरी ठेवत नाही. मला एकावर एकच आपली भाकरी ठेवत असते मी. आणि हिला अशा लागते त्या कडक भाकरी. हे बघा भाकर कशी आहे.
छान आहे.
ओले फिलाय का ग सरपंच? का चांगलं आहे?
भिजलेलं पावसात.
ते सरपंच जरा भिजल्यामुळं आपदा होती स्वयंपाक करताना, इस्तोय जाळ काव लागतं या. तर तिथं काय कार्यक्रम चालू होतं, यायचं काय कारण नव्हतं. पण आई म्हणली आता किती दिवस झालं परड्या पण भरायच्या राहिल्या त्या. म्हणली मी जाते पोरांना घेऊन आणि परड्या ते भरून येते परत. बरं म्हणलं जा मग. मग तिला इथं सोडायचं आणि आता थोड्या वेळानं आम्ही जेवण फिवणं करून माघारी जाणार आहे घरी. तर चला बघू आपण कालवणाची रेसिपी ते कशी काय आहे ते.
येरमाळ्यात मला दोन दोन तीन दुकानं फिरलो. पण ती लहान पटीची टोपीची मिळाली नाही.
होय.
म्हणजे आमच्याकडे मामा म्हणजे आजोबा हीच टोप्या यायच्या म्हणजे. ती तसल्या टोप्या वापरत नाही ते. तर मराठवाडी टोप्या झाली.
होय. तर पप्पाचं काय झालं, आम्ही येरमाळ्याला जाताना कुठं टोपी पडली काय की पप्पाला टोपीच नव्हती. मग पप्पाने एक तिथल्या दुकानातनं टोपी घेतली या.
ही?
हा.
अयो, कुठं पडलेली?
कुठं पडली काय की. आणि पप्पाच्या चपल्या पण प्रत्येक कार्यक्रमात चपल्या गमवते ते.
चिंचोलीत एक जोड गेला, येरमाळ्याचा एक जोड गेला. काय म्हणजे चपलीतच काय त्यांना कोणा
आवडत असेल तुमच्या चपल्या.
मग बघून असली चप्पल घेतली.
कोणा घेतली की 120 रुपये शिल्प.
अयो, 120.
काय खडं त्याचा आपल्याला सवय नाही ना चपलची.
हे असले वय.
हा.
तुमच्या कस काय सारख्या चपल्या गमवते ते?
आता आईच्या झाल्या त्या भाकरी, मी करायला लागले माशाचं कालवण.
बाहेर सोडून देऊ.
तवा काय उतरलाच नाही. आणि ह्याच्यात तेल थोडंसं आहे की मस्त या थोडंसं आहे अगं तेल काढावं लागेल.
भाजा की किती होईल तेवढं.
ह्याच्यात तेल ओतून घेतलंय मी आणि मसाला लावून ते करायचं आहे. मासं भाजायचे तर आणि माशाच्या तोंडाचं कालवण करायचं.
बाकी एकदमच सगळं टाकते का मासं?
थोडं थोडं काढायचं, दोन घाण होतं. जाळ पण चांगला लागला या चुलीवर तर एकदम चांगला मस्त जाळ लागतो. आई कालवण कशात करायचं?
कढईत.
कढईत.
थोडंच करा बाय, थोडं थोडं.
बरं. म्हणजे थोडासाच मसाला भाजलाय मी. त्यात चांगला मासा टाकला की चांगला भाजून निघतो, त्याच्यामुळं थोडाच भाजलाय मसाला.
जीवाला येतं काय ग?
हा.
जीवाला येते काय?
आता काय माहित मला. आई म्हणते जीवाला फिवाला येतंय काय ते. आता वातावरण बदलले, माणसं आजारी खायची. आता पुढच्या टायमा काय पुढच्या महिन्यात तर लईच.
डोकं दुखायला लागलंय जास्त.
होय, दवाखान्यात जाऊन ये जरा. आता हे बघा मसाला आणलाय, थोडासा टाकायचा आणि हलवून झाकून ठेवायचं. सारखं हलवल्यावर पण काय होतंय, फुटते मासं.
बाई, तरी मी म्हणते कुठे एवढा वास सुटलाय.
होय.
खमंग समंग अंडे.
कुठं पळतीस ग सारखी तू बी?
तुम्ही कुठे पळताय म्हणून तर आम्ही येड्याने करतोय. तुम्ही जाता म्हणून आम्ही बी जातोय.
पळत येतेस सारखी.
मग काय करावा?
अगं आम्ही एक कार्यक्रमाला गेलतो, तुम्ही बी जाता कोणाच्या ग?
आम्ही पण गेलते लग्नाला. भावाची होती, भावाची अशी.
हा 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 होय.
मग वहिनी काय चाललंय?
घेतली काय साडी?
मग.
हम्म.
शिवण्याच्या लग्नात.
इथं आमच्या वहिनी येऊन बसल्या ते. सकाळपासून नव्हत्या, कुठं गेलत्या काय की.
अयो, काय चालू? मी बी म्हणते म्हणून आम्ही येड्याने करतो.
आणि आता आमची वहिनी घाबरली बघा जरा, व्हिडिओ चालू असल्यामुळे थरथरा कापायला लागले.
हा, मग काय त्या ही सगळं एवढंच बघा की काहीतरी. हा हा.
आय ग, मीठ पप्पाने जास्त टाकलंय का?
हा. काय माहिती, मला माहित नाही.
नाही जरा मीठ टाकल्यावर खराट होईल ग.
यात नाही याला येत.
मला नाही माहिती किती टाकलंय ते.
थोडस टाकते मी. तर पप्पानं मगाशीच काय केलं तर मीठ टाकून हळद टाकून ठेवलं होतं.
अगं खराट होईल की वरनं टाकून खाचाल.
थोडंसंच टाकलंय, थोडंच टाकलंय.
खात्यातच चांगला खाते की तुमचं बी.
हा?
गलास.
अगं खराट होईल की म्हणलं.
मग ते काय खराट्यातच आहे की
तुम्ही दिसत नाही की काय?
नाही दिसत, नुसता आवाज येतो.
गलास दे ग तेवढं.
काय
गलास दे.
पोरं बी गेली तिथं.
अयो, चला बाया, च्या करावा. दळण तर आमचं 3 दिवस झाला आज मकाचं गिरणीत आहे. पैशातलं घागरीतलं.
हा, द्या थोडस. मोबाईल लावलाय तिथं पाडचाल नाही तर.
उशीर हात लावशील पडल.
अगो बाया. हा, बस का?
बस थोडा शितोडा माराय पाहिजे.
उकडायचं ते काय मास?
हा,
शेंगा.
शेंगाला
अर्धा
शेंगाला गेलती होय. हो.
म्हणजे पाटी पाटीच्या वर अर्ध तर अर्धा फेकू आले.
हो, कुठं? कुठं?
ते थोडीशी कोथिंबीर टाकायची.
हम्म. नाही काय झालं तिकडं तिकडं साप मला झालं तेवढ्या लांब. मग मला सांगायचं म्हणलं, मी तुला इथं आनंद
हे बघा मास.
होय का?
अगं म्हणलं
आणि आता ह्याच्यावर झाकून ठेवायचं आहे उकडूस तर.
परवा दिवशी गेली, परवा दिवशी एक पाटी आल्या कुठे एवढ्या
आता काय, आता स्टँड बी नाही मोबाईल लावायला.
एवढ्या
तर आता झाकून ठेवते मास.
दिवसभर माझ्यापाशी जेवायला, खायला, प्यायला माझ्यापाशीच असतात. एवढी जर लग्न चांगली झाली आपल्याला जसं कळतंय असं मला, मी असं बोंबल लग्न केलं माझ्याच गावात नाही लग्न चांगलं
तर बघा आता मासा कसं झालं बघू. कसं कसं हम्म.
गायकन बियकन लग्नात ते कुठून काढून ते दाखवत नाही ते लग्नात.
हे बघा मास.
मग ते आता मला सांगत होत्या, तुम्ही असं असं म्हणला, त्यांनी ऐकलं का?
आणि हे बघा मास इथं काढून घेते मी आता.
मग त्यासाठी ठेवली ती म्हणली ठेवली नाही, तुम्ही आधीच कुठं बोलला होता, दुसरं कुठं तुम्हाला बोलता येतं?
सारखं हलवल्यावर तुकडा होत्या तर माशाचं आणि मोडते ते. हे बघा अख्खाच तुकडा इथं भाजायला मस्त.
तिला म्हणलं जा जाऊन बघ. मला हसायला.
पप्पा तेल नाही काढलं.
आलं का ताना भाऊ?
लक्ष पुण्याला गेले.
हा.
काय करते, चेप येतात काय?
धर.
बर बर. हे.
पाळू बघ.
हा.
गाणी.
नाही.
बर बर.
नाही, मीच आले इकडं. ती जायचं परवा दिवशी महागारी 7 तारखेला.
झालं, पुन्हा पुण्याला जायचं कार्यक्रम.
तिकडच्या इकडं.
हा, काय चाललंय? हा, झालं का चप पाणी झालं का? बर बर, आलो इकडे गावात.
खरडून काढ.
आलो.
तरी बोट बोट बघते ती पोरं.
हा, ते.
पाणी देते काय आहे ग?
हा हा हा, आलो आम्ही दुपारी.
चवली घ्या की.
हा हा हा, ठेवू का?
पेटी आहे काय?
हे तिथली मसाल्याची पुडी आण रे रुद्र, त्या कॅरी बॅग मध्ये असेल.
वयो.
हम्म. I, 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 I. बरोबर.
ठेव तिथं. हा आण.
हा, दे. शेंगाने बरं आहे.
हा, ठेव खाली.
काय म्हणलं ग?
कोण?
आता शिट बसवायला लागले ते.
किती चालू काय केलं?
ती टाकी CNG ची मध्ये घेतली.
होय.
हा.
त्या शिटाने बसवा येत नसेल हा ना, हे टाकून.
हम्म.
पुन्हा ते वरचं असेल आणि.
वरच काय म्हणलं बघू तिकडं आपल्या इथं आल्यावर.
हम्म.
हम्म.
उद्या उद्या काय, उद्या तर कुठं नाही की जायचं. वाडे थोडी बस.
कुठं तरी बसव त्याला.
हम्म?
कुठं तरी बसव त्याला असेल तिथं.
हा, वाडे थोडी.
हम्म. हम्म.
ते बघा, फोडणी दिली आणि त्या मसाला मस्त असा भाजू द्यायचा आहे. तेल ते सुटू द्यायचं आहे आणि ह्याच्यात टाकायचे तर मासे. मास म्हणजे फक्त माशाचे तोंडच आम्ही कालवण करतो माशाच्या तोंडाचं. हे बघा, ते 5-7 तुकडा येतं माशाचा.
मला बी घ्यायचं.
कांद्याला काय काय कांद्याला कांद्याला भाजी काय केली नाही, ते मध्येच म्हणलं होतं. आता आपण लवकर घेतो ते. आता उद्या फोन करून म्हणा, कांदा आहे का नाही चालतंय ना. हाय तर मामा फोन देतो. काय त्याची नावच नाही. जळगाव म्हणून म्हणलं होतं 10 किलो विचारावं.
हम्म. आता इथं मी भाजीवर झाकून ठेवलंय आणि 5-10 मिनिटात कालवण माशाचं तयार होतंय.
10 किलोमीटर.
आणि इकडं आईला सांगितलं मी, म्हणलं शेंगाचं जरा ते कर, तोंड फोडून ठेवू, शिजवायला येत्याल्या उद्या फिद्या. आम्हाला शिजवलेल्या शेंगा लय आवडते, त्याच्यामुळं शिजवायला सांगितलं, ते केल्या त्या फोडल्या ते.
लोक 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 ते
हा.
तसलं ते मुंगळ तेल म्हणजे
तर चला आता भाजी उघडून बघू कशी झाली.
लावून देतो गेलो.
हे बघा, माशाच्या कालवणावर कसले तरी मस्त आले. आणि कालवण थोडंच करायचं होतं. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, असाच टाइम भेटला.